छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा जय कालिंका देवी शिक्षण संस्था संचलित छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय येथे पावसाळी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या आदेशान्वये तालुकास्तरीय कुस्ती आणि योगासन स्पर्धा उत्साहात पार पडल्या. स्पर्धेचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष भाऊराव कोलते यांच्या हस्ते तर प्रमुख मार्गदर्शन तालुका क्रीडा अधिकारी मुकुंद वारकर यांनी केलंय. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, पालक तसेच जिल्हा परिषद आणि खाजगी शाळांचे विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये चौदा वयोगटातील वैभव संजय चिखले, सतरा वयोगटातील ओम दीपक चांडोल, एकोणवीस वयोगटातील आर्य रोहिदास राठोड हे योगासन विजेते ठरले. तर कुस्ती विजेत्यामध्ये पस्तीस किलो जाबीर सलीम तडवी, छत्तीस किलो शिवानी धनराज पवार, अडतीस किलो अजित अलाउद्दीन तडवी, एक्केचाळीस किलो यश नंदकिशोर सुरळकर, पंचेचाळीस किलो अनिकेत प्रवीण शिंदे, अठ्ठेचाळीस किलो बाळासाहेब सूर्यवंशी प्रवीण पवार, एक्कावन्न किलो आर्यन राठोड, त्रेपन्न किलो गायत्री बावणे, पंचावन्न किलो सोहेल शेख, सत्तावन्न किलो भाग्यश्री वाणी राहुल पवार, साठ किलो जयदीप सूर्यवंशी, बासष्ट किलो श्रोण ठाकूर, पासष्ट किलो प्रेम पवार, बहात्तर किलो कांचन कोळी, चौऱ्याहत्तर किलो गणेश पाटील, ग्रीको रोमन कुणाल सोनवणे या सर्व विजेत्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. तर या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी डॉक्टर जयराम घोती, विजयसिंग राजपूत यांच्यासह पंचमंडळांनी काम बघितलंय. विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी मोलाचं सहकार्य केलंय. शेवटी प्राध्यापक जीवन कोलते यांनी सर्वांचे आभार मानले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.